पाहुयात सविस्तर बातमी.
अखिल भाविक वारकरी मंडळ यांच्या माध्यमातून शहर आणि जिल्ह्यातील माघवारीला जाणाऱ्या सर्व दिंडीचं एकत्रीकरण करून प्रस्थान आणि रिंगण सोहळा सुरू केला आहे. यंदाच्या सोमवारी तीन फेब्रुवारी रोजी हा रिंगण सोहळा सोलापुरात होणार आहे, अशी माहिती अखिल भाविक वारकरी सांप्रदायिक मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुधाकर इंगळे महाराज यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोमवारी श्री मार्कंडेय मंदिर, पंचकट्टा, सोलापूर येथे दुपारी चार वाजता संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज पालखीचं पूजन होणार आहे. हा पालखी सोहळा ज्ञानोबा तुकाराम भजन करत नॉर्थकोट प्रशाला मैदान, सोलापूर येथे पोहोचेल आणि नंतर मान्यवर आणि उमाकांत मिटकर, प्रदीप मोरे महाराज यांच्या हस्ते अश्वपूजन केलं जाणार आहे. त्यानंतर गोल रिंगण लावून हा रिंगण सोहळा रंगेल, अशी माहिती सुधाकर इंगळे महाराज यांनी दिली. तसंच माघवारीतील दुसरं रिंगण पाच फेब्रुवारीला सकाळी साडेनऊ वाजता पाटकर वस्ती, कुरुल, तालुका मोहोळ येथे होणार आहे. तिसरं गोल रिंगण महात्मा गांधी विद्यालय, पेनूर येथे होणार असून चौथं गोल रिंगण श्री दत्त विद्यालय, सुस्ते, तालुका पंढरपूर येथे होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच सात फेब्रुवारीला सकाळी साडेनऊ वाजता जलाराम मठासमोर पंढरपूर येथे उभं रिंगण होणार आहे. यावेळी बळीराम जांभळे, किसन कापसे, मोहन शेळके, बंडोपंत कुलकर्णी, संजय पवार आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.